मित्रांनो, ज्या कुठल्या शेतकऱ्याला टिश्यू कल्चर खजुराची लागवड करायची असेल असे शेतकरी आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमच्याकडे टिश्यू कल्चर खजुराचे ओरिजिनल रोपं तुम्हाला भेटतील, लॅबचे रोपं तुम्हाला भेटतील. मित्रांनो, ही एक दुष्काळी भागामध्ये जबरदस्त इन्कम देणारी ही शेती आहे. याच्यामध्ये दोन कलर आहेत, लाल आणि पिवळ्या प्रकारचं फळं तुम्ही मार्केटमध्ये बघितले असेल, परंतु याच्यात चार पाच व्हरायटी आहे जे महाराष्ट्रामध्ये, राजस्थानमध्ये, गुजरातमध्ये, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक अशा उष्ण वातावरणामध्ये जबरदस्त इन्कम देणाऱ्या हे व्हरायटीज आहे. हे एका शेतकऱ्याची बाग आहे, याला लागवड करून 1 वर्ष झालेलं आहे. तुम्ही ग्रोथ बघू शकता. समोर एका माणसाने सुद्धा आपल्याकडून रोपं घेऊन याची लागवड केलेली आहे. मी ही बाग तुम्हाला मुद्दाम दाखवतोय. हे ओरिजिनल टिश्यू कल्चरचे रोपं असल्यामुळे याला पहिल्याच वर्षी फळं लागायला सुरुवात झालेली आहे. हे तुम्ही बघू शकता. त्याचा हे 15-20 फळं याला लागलेले आहेत. हे मुद्दाम दाखवतोय तुम्हाला. हे पहिल्या वर्षीचं, आणखी एक तुम्हाला 2 वर्षाचं झाड दाखवणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 3 वर्षाचा ग्रोथ दाखवणार आहे. कशा प्रकारच्या टप्प्याटप्प्याने याचा ग्रोथ होतोय ते आपण बघणार आहोत. आता 1 वर्ष झालं, आपण दुसऱ्या वर्षाचं झाड बघूया. मित्रांनो, याला 3-4 घस लागलेले आहेत. याला पहिल्या वर्षापेक्षा जास्त फळं लागलेले आहेत आणि हे कच्चं पण विकतं आहे, पिकल्यानंतरही विकतं आहे आणि सुकल्यानंतरही विकतं आहे. अशा प्रकारची ही शेती आहे. याची जी लागवड आहे ती 20 बाय 20 ते 25 बाय 25वरती करायला हरकत नाही आहे. त्याची संपूर्ण लागवडीची आणि सगळी माहिती तुम्हाला दिल्या जाईल. फळं येईपर्यंत तुमच्या संपर्कात आम्ही असणार आहोत. याचे रोपं नक्की महाग आहेत, परंतु ड्रॅगन फ्रूटला आणि द्राक्ष लागवडीला जेवढा खर्च होतो तेवढ्याच खर्चात खजुराची लागवड होते. मित्रांनो, हे पहिले लक्षात ठेवा. ही शेती तशी महागडी नाही. आता हे 3 वर्षाचे झाड आहे, त्याला फळं बघा कसे लागलेले आहेत. किती याला घसं लागलेत जरा मोजा, किती लागलेत? 5 घसं लागलेले आहे मित्रांनो. 20 ते 25-30 किलो माल एका एका घसामध्ये निघतो. हे तुम्ही ग्रोथ तुम्ही बघितलेला आहे. आणि मला तुम्हाला मुद्दाम हे सांगायचं आहे की जे शेतकरी द्राक्ष आणि ड्रॅगन फ्रूटच्या शेतीकडे वळणार आहेत त्यांनी ते न करता तुम्ही आता खजूर शेतीकडे वळा. khajur sheti ही तुम्हाला 90 ते 100 वर्ष पीक देणार आहे आणि ड्रॅगन फ्रूटपेक्षा आणि द्राक्षापेक्षा 3 ते 4 पट तुम्हाला इन्कम देणार आहे. याच्यात जास्त मेहनतीची गरज नाही आहे. ही फार सोपी शेती. याची सगळी माहिती तुम्हाला आम्ही देणार आहोत. आमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि जे शेतकऱ्याला याची लागवड करायची असे शेतकरी माझ्याशी संपर्क साधू शकतात. माझं नाव आहे बबन गडवे सर आणि माझा नंबर आहे 9167454595. आणखी एक नंबर आहे. धन्यवाद.